नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये कुंडीमध्ये लावलेल्या या घेवड्याच्या वेलीच्या चांगल्या वाढीसाठी, त्याच्यावरती भरपूर फुले फळे लागण्यासाठी कोणती खते द्यायची हे पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर वेलीवरती कीड लागते तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. हिवाळ्यामध्ये हा जो घेवडा आहे तो चांगला वाढतो आणि या वेलीच्या चांगल्या वाढीसाठी कुंडीची निवड करताना थोड्या मोठ्या आकाराची, म्हणजे कमीत कमी एक 15 ते 18 इंच एवढ्या मोठ्या कुंडीमध्ये जर हा तुम्ही वेल लावला तर वेल हा चांगला वाढतो आणि भरपूर अशा शेंगा आपल्याला खायला मिळतात. त्याचबरोबर या वेलीला चांगल्या वाढीसाठी सूर्यप्रकाश आणि पाणी हे योग्य प्रमाणामध्ये मिळणे आवश्यक असते. या वेलीला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे गरजेचे आहे. त्यामुळे हा वेल लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी याला भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल. त्याचबरोबर या वेलीच्या चांगल्या वाढीसाठी त्याला अधूनमधून वेगवेगळी खते देणे हे आवश्यक असते. त्यातच महिन्यातून एकदा कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत द्यावे. तर आज आपण घेवड्याच्या वेलीसाठी ज्या दोन खतांचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ते म्हणजे हे बटाट्याच्या सालीपासून तयार केलेली ही पावडर आहे. बटाट्याच्या ज्या साली असतात त्या उन्हामध्ये सुकवून अशा प्रकारे पावडर ही तयार करून तुम्ही झाडांना खत म्हणून वापरू शकता. बटाट्याच्या साली ह्या झाडांसाठी अतिशय उपयुक्त अशा आहेत, कारण याच्यामध्ये जे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते मुबलक प्रमाणामध्ये असतात आणि झाडावरती भरपूर फळे लागण्यासाठी याच घटकांचीही आवश्यकता असते. त्यामुळे बटाट्याच्या या सालीचा झाडांना खत म्हणून हा वापर जरूर करावा. जर बटाट्याच्या साली नसतील तर तुम्ही केळीच्या सालीपासून देखील पावडर तयार करून त्याचा खत म्हणून हा वापर करू शकता. कुंडीमध्ये लावलेल्या या घेवड्याच्या वेलीला पाणी देताना देखील अगदी प्रमाणशीर द्यावे, अगदीच कमी किंवा जास्त हे कधी देऊ नये. कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत या वेलीला पाणी मिळणे हे आवश्यक असते. तर त्यासाठी नेहमी कुंडीतील माती चेक करूनच पाणी द्यावे. म्हणजे कुंडीतील माती ही वरच्या बाजूची 1 ते 1.5 इंच ही कोरडी होईल तेव्हाच या वेलीला पाणी द्यायचे आणि पाणी देताना सर्व मुळांना व्यवस्थित पोहोचेल इतपत भरपूर असे हे पाणी द्यायचे. घेवड्याच्या या वेलीवरती कीड देखील ही लवकर लागत असते, त्यामुळे याला कीटकनाशकाचा फवारा करणे हे आवश्यक असते. तर त्यासाठी तुम्ही महिन्यातून एकदा नीम तेलचा स्प्रे केला तरी देखील खूप चांगला फायदा होतो किंवा आपल्या घरामध्ये ज्या कांदा लसणाच्या साली असतात त्यापासून पाणी तयार करून त्याचा स्प्रे केला तरी देखील झाडावरची जी कीड आहे ती निघून जाण्यासाठी ही मदत होते. घेवड्याच्या या वेलीवरती भरपूर फुले फळे लागण्यासाठी वेलीची चांगली वाढ होणे हे आवश्यक असते. तर त्यासाठी आज आपण या शेणखतापासून तयार केलेल्या लिक्विड खताचा हा वापर करणार आहोत.
तर हे खत तयार करण्यासाठी ज्या शेणी किंवा जे शेणखत आहे ते पाण्यामध्ये 2 दिवस हे भिजत ठेवायचे, जेणेकरून याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरतील आणि आपले हे खत तयार होईल. अशा प्रकारे लिक्विड खताचा जर वापर केला तर ते एखाद्या टॉनिकप्रमाणे काम करते आणि आपल्या वेलीची वाढ ही चांगली होते. शेणखताबरोबरच तुम्ही जे गांडूळ खत आहे त्याच्यापासून देखील अशा प्रकारे लिक्विड खत तयार करून या वेलीला हे देऊ शकता. आणि हे जे खत तयार झालेले आहे त्याचा तुम्ही डायरेक्ट तसाच वापर न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच त्याचा वापर करायचा आहे. म्हणजे जर आपण एक मग हे तयार झालेले खत घेतले असेल तर त्याच्यामध्ये अजून 2 ते 3 मग साधे पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर आपण खत म्हणून हा करणार आहोत. तर आता आपण जी बटाट्याच्या सालीपासून तयार केलेली जी पावडर आहे ती या वेलीला देण्यापूर्वी या वेलीच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि नंतरच या पावडरचा वापर आपण झाडाला खत म्हणून हा करणार आहोत. तर एका वेलीसाठी म्हणजे 15 ते 18 इंचाच्या एका कुंडीमध्ये लावलेल्या वेलीला 2 ते 3 चमचे या बटाट्याच्या सालीच्या पावडरीचा वापर आपण खत म्हणून हा करणार आहोत. आणि जे शेणखतापासून लिक्विड खत तयार केलेले आहे ते 1 ते 1.5 मग हे खत म्हणून वापरणार आहोत. तर अशा प्रकारे बटाट्याच्या सालीची पावडर आणि शेणखतापासून तयार केलेले जे लिक्विड खत आहे त्याचा वापर तुम्ही महिन्यातून एकदा जरी या वेलीसाठी केला तरी वेलीची वाढ ही चांगली होईल आणि वेलीवरती खूप सारे फुले आणि फळे लागण्यासाठी ही मदत होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.